नमस्कार, कोकण समाचार न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी कोकण बोर्डाचे अध्यक्ष म्हणून चार्ज घेतलेले, पूर्वी रत्नागिरी जिल्ह्यात शिक्षणाधिकारी म्हणून काम केलेले माननीय राजेश क्षीरसागर साहेब ते आज रुजू झालेले आहेत. त्यांचा मुख्याध्यापक संघ, टी डी एफ संघ, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघातर्फे आत्ताच स्वागत करण्यात आलेलं आहे. साहेब, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी राजेश क्षीरसागर आजच या कोकण विभागीय मंडळाच्या विभागीय अध्यक्षपदाचा कार्यभार, अतिरिक्त कार्यभार स्वीकारलेला आहे. यापूर्वी मी दोन हजार सतरा अठरामध्ये माध्यमिक शिक्षणाधिकारी म्हणून रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये काम केलेलं आहे. राज्यस्तरावरती योजना संचालनालय, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद असा एक आठ वर्षाचा अनुभव आहे. आणि या यापूर्वी दोन महिन्यापूर्वी कोल्हापूर विभागीय मंडळाचा अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की चालू वर्षी राज्यस्तरावरून कॉपीमुक्त अभियान मोठ्या प्रमाणावर चालवलं जात आहे आणि त्याच्यामध्ये वीस ते सव्वीस जानेवारी या काळामध्ये आपण वेगवेगळे उपक्रम शाळा स्तर आणि गा गाव स्तरासाठी आपण दिलेले होते. मला खात्री आहे की दोन्ही जिल्ह्यामध्ये, म्हणजे या विभागाअंतर्गत येणारे जे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी दोन जिल्हे आहेत, इथे हे उपक्रम नक्की सर्व शाळांमध्ये झाले असतील, त्याचा आढावा मी लवकरच घेणार आहे. दुसरं की या विभागीय मंडळा मंडळ जे आहे ते कॉपीमुक्त म्हणूनच प्रसिद्ध आहे. म्हणजे इथं कॉपीचं प्रमाण फार नगण्य आहे, नसल्यासारखंच आहे आणि एकही कॉपी होऊ नये असा सर्वांचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीनं जनजागृती सुद्धा राज्यभर करण्यात आलेली आहे. इकडेही त्याचप्रमाणे काम सुरू आहे. इथला निकाल सुद्धा राज्यामध्ये एक नंबरला असतो, म्हणजे गुणवत्तेमध्ये हे बोर्ड सर्वात पुढे आपण सगळेजण जाणता. या विभागीय मंडळात येणाऱ्या ज्या काही अडचणी असतील, ज्या समस्या असतील, प्रशासकीय असू द्यात किंवा शाळा पातळीवरच्या असू द्यात, परीक्षेच्या अनुषंगाने ज्या काही अडचणी असतील त्या सर्व संघटनांची बैठक घेऊन मी लवकरच सर्व संघटनांबरोबर चर्चा करून त्यातून योग्य तो मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहे.
एकंदरीत क्षीरसागर साहेबांनी यापूर्वी माध्यमिक शिक्षणाधिकारी म्हणून रत्नागिरीमध्ये काम केलेलं होतं. त्यावेळेला त्यांची यशस्वी कारकीर्द झाली होती. त्यांनी सर्व संघटनांना विश्वासात घेऊन काम केलं होतं. विभागीय मंडळाचा अध्यक्ष म्हणून सुद्धा यशस्वी कारकीर्द हे पूर्ण करतील अशी अपेक्षा बाळगतो, त्यांना शुभेच्छा देतो. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.